गोंधळलेल्या मनस्थितीत दिसतोस. प्रत्येकाच्या बोलण्याचा त्रास होतोय तुला. <laughs> त्रास होतोय का तू करून घेतोस? चल, तुझ्या मनाची ही घालमेल आज कायमची मिटवूया. आता जे मी तुला सांगणार आहे ते शांतपणे ऐक. तुझं आयुष्य पूर्णपणे पालटेल आणि तुझा अडकून राहण्याचा हा जो दृष्टिकोन आहे ना, तो सुद्धा बदलेल. एकदा एक राजबिंडा हत्ती रस्त्याने जात होता. तो जात असताना काही इतर प्राणी त्या हत्तीला चिडवत होते, त्याची विटंबना करत होते. प्रत्येकाचे ते शब्द ऐकून हत्तीला वाईट वाटू लागलं. त्याचा आत्मविश्वासाने पुढे सरसावण्याचा जो वेग होता तो हळूहळू कमी होऊ लागला. प्रत्येकाच्या बोलण्याने विचारांची चिंता त्याला जिवंत खाऊ लागली आणि कालांतराने ह्याच विचारांच्या भोवऱ्यात अडकून परिस्थितीला हरून हाच हत्ती जग सोडून गेला. त्यावेळेस त्याला घालून पाडून बोलणारे तेच जे प्राणी होते ना, ते तो हत्ती कसा चांगला होता ह्याचे गुणगान गाऊ लागले. आता ह्यातून तुला काय कळलं? अरे शत्रू सुद्धा तुम्ही ह्या जगाचा निरोप घेतल्यावर तुमचे गुणगान गातात आणि काही झालं तरी तुम्ही कसे चांगले होतात ते पटवून देतात. पण त्यावेळेस वेळ ही तुझ्या हातातून निघून गेलेली असते. आता ह्याचाच अर्थ बोलणारे हे बोलणारच आहेत. तू ते कितपत आणि कशा पद्धतीने घेतोस यावर सगळं अवलंबून आहे. कोणाच्याही बोलण्याचा विचार करत बसू नकोस. स्वतःवर विश्वास ठेव आणि पुढे चालत राहा. म्हणजे नको असलेले भिरकावलेले दगड तुला कधीही लागणार नाहीत. तुला पटतंय ना तेवढंच घे आणि नाही पटत ते सोडून दे. ह्या जीवनरूपी प्रवासात नौका त्याचीच डुबते जी पाण्याला आपल्यात शिरकाव करू देते. त्यामुळे न डगमगता न घाबरता मार्गक्रमण करत राहा आणि भिवू नकोस, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.